रात्रीच्या जेवणाला काय करावं हे प्रत्येक बायकांना प्रश्न पडतो आणि ते बनवलेलं अगदी झटपट असं व्हावं आणि सगळ्यांनी मन लावून खावं असं वाटतं. तर मग आज आपण करणार आहोत masala khichadi. तुम्ही बघू शकता खिचडी किती मस्त मोकळी सुटसुटीत आणि मोकळी जरी असेल ना तर मस्त मऊसूत अशी शिजली गेलेली आहे. सोबतच आपण मिरची भजे आणि बटाटे भजे करणार आहोत, तेही एकदम मस्त खुसखुशीत असे तयार होतात. इथे तुम्ही बघू शकता. आणि चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. सगळ्यात आधी आपण लागणाऱ्या भाज्या कट करून घेऊया. इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे आणि तो आपल्याला लांबसर आकारामध्ये कट करून घ्यायचे. आता इथे भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकून घेऊ शकता. यामध्ये गाजर असेल किंवा शिमला मिरची काही. आता इथेच एक मध्यम आकाराचाच बटाटा घेतलेला आहे. त्याच्यावरचं मी साल काढलेलं नाही, परंतु तो स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आणि नंतर मोठ्या फोडी करून घेतल्यात अशा पद्धतीने. आणि नंतर एक मध्यम आकाराचाच टोमॅटो घेतलेला आहे. इथे तुम्ही टोमॅटोचं प्रमाण जास्त ठेवू शकता. जास्त टोमॅटो टाकल्यावरही खिचडी खूप मस्त लागते. इथेच मी दोन तीन हिरव्या मिरच्या त्याही मध्यभागातून कट करून घेतलेल्या आहेत. आता आपण खिचडीसाठी लागणारं तांदूळ घेऊ. मी इथे एक मोठी वाटी भरून तांदूळ घेतलेला आहे आणि ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलेला होता ना त्याच वाटीने अर्धी वाटी मुगाची डाळ घ्यायची. आता इथे मुगाच्या डाळीऐवजी तुम्ही मसुरीची डाळही वापरू शकता किंवा अख्खा मसूर मिळतो ना तोही टाकलात खिचडीत तर खूप मस्त लागतो, किंवा दोन्हीही अर्ध्या अर्ध्या प्रमाणात घेऊ शकता. आता इथे मी तांदूळ आणि डाळ व्यवस्थित दोन तीन स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला होता आणि नंतर इकडे गॅसवरती कुकर गरम करायला ठेवलेला होता. त्यामध्ये आपण एक ते दीड पळी तेल टाकून घ्यायचे. खिचडीला थोडंसं तेल जास्त वापरलात ना खिचडी खूप मस्त मऊ लुसलुशीत अशी होते. आता इथे तेल टाकलेलं होतं, तेल गरम झाले की त्यामध्ये जिरे मोहरी टाकून घेतले आणि जिरे मोहरी तडतडली की नंतर अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेतली. हा अद्रक लसण टाकलेला आणि मोहरी टाकलेला माझा व्हिडिओ स्किप झाला, त्यामुळे तुम्ही समजून घ्याल अशी अपेक्षा आहे. आता इथेच मी दोन तीन हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या टाकल्यात आणि नंतर लांबसर आकारामध्ये कट करून घेतलेला कांदा टाकून घ्यायचे. आता हे सगळं आपल्याला तेलामध्ये अर्धा एक मिनटं परतून घ्यायचे सुरुवातीला, म्हणजेच कांद्याच्या पाकळ्या आपल्याला व्यवस्थित वेगळ्या करून घ्यायच्यात. आता कांदा थोडाफार परतला गेला की त्यामध्येच थोडासा कढीपत्ता टाकून घ्यायचे आणि हे एक दोन मिनटं म्हणजेच कांदा थोडासा मऊसर होईपर्यंत परतवून घ्यायचे. नंतर आपल्याला यामध्ये कट करून घेतलेले बटाटे टाकून घ्यायचे आणि तेही आपल्याला अर्धा एक मिनटं परतवून घ्यायचे. आता इथे तुम्ही बघू शकता कांद्याचा थोडाफार कलर चेंज झालेला आहे. यामध्ये आपण आता कट करून घेतलेले टोमॅटो टाकून घेऊया. आपण इथे बटाट्यावरचा साल न काढता मोठाड फोडी ठेवलात, कारण जेव्हा खिचडी शिजते ना नंतर जेव्हा खिचडीसोबत आपण हे बटाटा चुरून खाईल ना खूप मस्त लागतो आणि सोबतच त्याचं साल पटकन असं काढता येतं मोठाड फोडी ठेवल्यामुळे. आता हे टोमॅटो आपल्याला चांगले मऊसर होईपर्यंत परतवून घ्यायचेत आणि नंतर आपल्याला यामध्ये मसाले टाकून घ्यायचेत. आता इथे मी अर्धा चमचा हळद टाकून घेते, एक चमचा लाल तिखट कलरसाठी, एक चमचा घरचं साठवणीतलं लाल तिखट, एक चमचा काळं तिखट टाकून घेणार आहे आणि अर्धा एक चमचा आपल्याला इथे सुहाना मटण मसाला टाकून घ्यायचा आहे किंवा तुम्ही गरम मसालाही टाकून घेऊ शकता.
नंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. आता हे सगळे मसाले आपल्याला अर्धा एक मिनटं किंवा दोन मिनटापर्यंत चांगले मस्त तेलामध्ये परतवून घ्यायचे आणि तुम्ही इथे बघू शकता मसाला किती मस्त चमचमीत असा दिसत आहे. नंतर यामध्ये धुवून घेतलेला डाळ तांदूळ टाकून घ्यायचे आणि तेही आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये दोन मिनटं परतवून घ्यायचेत, असेच पाणी न टाकता. आणि हे तांदूळ आपल्याला तेलामध्ये परतताना हलक्या हाताने परतायचेत, नाहीतर मग तांदळाचे तुकडे पडतात. नंतर यामध्ये मी कट करून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि तीही व्यवस्थित या तांदळामध्ये मिक्स करून घ्यायची. आता इथे आपण पाणी टाकून घेऊया. आपण एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी डाळ घेतलेली होती, त्यासाठी अडीच वाटी आपण यामध्ये पाणी टाकून घ्यायचे किंवा मग तुम्ही पाणी टाका आणि मी दाखवते तशा पद्धतीने हाताचं बोट बुडवून तुम्ही अंदाज घेऊ शकता किती पाणी लागेल त्यानुसार. आता इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे अगोदर दीड वाटी आणि नंतर ते व्यवस्थित तांदळामध्ये मिक्स करून घेतलं आणि नंतर आणखीन एक वाटी तांदूळ टाकून ते व्यवस्थित तांदळामध्ये मिक्स करून घेतलं. आता अशा पद्धतीने बोट बुडवायचं आणि बोटाच्या वरच्या रेषेपर्यंत पाणी ठेवायचं. आता हे आपण व्यवस्थित पाणी तांदळामध्ये मिक्स करून घेऊयात आणि झाकण लावून याला आपल्याला हाय फ्लेमवरती एक शिट्टी काढून घ्यायची आणि नंतर लो फ्लेमवरती दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. आता शिट्ट्या किती काढायच्या ते तुमच्या कुकरवरही डिपेंड राहतं, म्हणजे किती प्रमाणात शिट्ट्यांवरती तांदूळ शिजतं त्यानुसार. आता कुकरला khichadi होत आहे तोपर्यंत आपण भज्याची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी एका खलबत्त्यामध्ये आठ नऊ लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या, त्यामध्ये एक चमचा ओवा आणि अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आणि ते व्यवस्थित आपल्याला चांगले बारीक असे वाटून घ्यायचे. हे तुम्ही मिक्सरलाही वाटून घेऊ शकता. आता भज्यासाठी मी इथे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि दोन चमचे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ज्वारीचं पीठ टाकल्यामुळे भजे मस्त खुसखुशीत असे होतात. नंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे, पाव चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट टाकून घ्यायचे. आज मी इथे बटाटा भजे करणार आहे, त्यासाठी एक मध्यम आकाराचा बटाटा घेतला, त्यावरचं साल काढून घेतलं आणि नंतर अशा पद्धतीने आपल्याला चांगले पातळ असे काप करून घ्यायचे आहेत बटाट्याचे, किंवा तुम्ही चिप्सच्या मशीनने खिसूनही घेऊ शकता. आता इथे मी अशाच पद्धतीने बटाटे चांगले मस्त बारीक असे कट करून घेते, म्हणजेच पातळ काप करून घेते आणि नंतर सोबतच मिरची भजे करणार आहे. त्यासाठी मी आठ नऊ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या घेताना थोड्याशा कोवळ्या घ्यायच्या, खूप मस्त लागतात अशा पद्धतीचे मिरची भजे.
मध्यम कोवळ्या अशा हिरव्या मिरच्या घ्यायच्या आणि त्याला मध्यभागातून अशा पद्धतीने फाका करून घ्यायच्या.
आता फाका केल्यानंतर बोटाच्या मदतीने खालून दाब द्यायचा, जेणेकरून मिरची फाकते. नंतर आपल्याला त्यामध्ये मीठ भरून घ्यायचं. अशा पद्धतीने मीठ भरून एकदा भजे करून बघा, खूप मस्त लागतात. ज्यांच्या घरात तिखट खायला आवडते ना ते अख्खी मिरची खातील एवढे मस्त लागतात. आता इथे अशाच पद्धतीने सगळ्या मिरच्यांमध्ये मी मीठ भरून घेतलेलं आहे. आता भज्यासाठी घेतलेल्या पिठामध्ये आपण वाटून घेतलेला ओवा जिरे टाकून घेणार आहोत आणि नंतर बारीक अशी कट करून घेतलेली भरपूर कोथिंबीर टाकून घेणार आहोत आणि नंतर लागेल असं थोडं थोडं पाणी टाकून भज्यासाठी आपण पीठ मळून घेणार आहोत. पीठ जास्त पातळ किंवा जास्त घट्ट मळायचं नाही, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे आणि नंतर झाकून पाच दहा मिनटं भिजत ठेवायचे. आता दहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता khichadi किती मस्त अशी शिजली गेलेली आहे.
एक एक कण वेगळा दिसतोय. आता आपण लगेचच गरम असताना झाकण काढून तुम्हाला दाखवते, त्यामुळे थोडीशी चिकट वाटते, परंतु ही खिचडी जसजशी थंड होईल ना तसतशी मोकळी सुटसुटीत होते आणि सोबतच एक एक कण हाताने दाबला तरी तो मऊसूत असा होतो. आता खिचडी थंड होऊ नये त्यासाठी झाकण लावून ठेवायचं. इकडे मी गॅसवरती भजे तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं होतं आणि पिठामध्ये आपण अगदी चिमूटभर खाण्याचा सोडा टाकून घ्यायचे आणि नंतर बटाट्याचे काप अशा पद्धतीने पिठामध्ये डीप करून ते तेलामध्ये सोडून घ्यायचे. सुरुवातीला भजे सोडण्या अगोदर आपल्याला तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे कडकडीत आणि नंतर लो टू मीडियम फ्लेमवरती हे भजे चांगले मस्त सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे. कांदा भजीपेक्षा बटाटे भजीला थोडं तळायला वेळ लागतो, कारण आपण यामध्ये बटाट्याचे काप वापरलेले आहेत आणि ते वाफलायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे लो टू मीडियम फ्लेमवरती हे भजे आपल्याला चांगले सोनेरी रंगावरती येईपर्यंत तळून घ्यायचे. आता इथे लागेल एवढे बटाट्याचे भजे तळून घेतलेले आहेत. नंतर त्यामध्ये म्हणजेच पिठामध्ये हिरवी मिरची टाकून घ्यायची, जी आपण कट करून ठेवलेली होती ती, आणि नंतर तीही व्यवस्थित पिठामध्ये डीप करून तेलामध्ये सोडून घ्यायचे. आता इथे मी जेवढे भजे एका वेळेस तेलामध्ये बसतील तेवढे सोडून घेणार आहे आणि नंतर ते मस्त लो टू मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचे. आता खालच्या बाजूने आपले भजे चांगले सोनेरी रंगावरती तळून झालेले होते, त्यामुळे मी पलटून दोन्ही साईडनी भजे तळून घेतलेले आहेत. आता इथे तुम्ही बघू शकता भजे किती मस्त असे दिसत आहेत. तुम्ही माझ्या पद्धतीने कधी मिरची भजे केले नसतील तर ते आवर्जून करून बघा, खूप मस्त लागतात. आणि इथे तुम्ही बघू शकता खिचडी किती छान चमचमीत दिसत आहे आणि मोकळी सुटसुटीत जरी असेल ना तरी भाताचा कण अगदी मऊसूत असा शिजला गेलेला आहे. चला तर मग ताट वाढून घेऊया. सगळ्यात आधी आपण खिचडी वाढून घेऊ आणि गरम गरम खिचडीवरती तुपाची धार, साईडला भजे, पापड असेल तर पापड, तुम्ही लोणचं घेऊ शकता किंवा कोशिंबीर घ्यायची, म्हणजे तुम्हाला जे खिचडीसोबत आवडते ना तुम्ही सर्व करून घ्या आणि मस्त गरमागरम खिचडीवरती ताव मारून घ्या. आता इथे खिचडीची आपली रेसिपी पूर्ण झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा कमेंट करून. आणि हो, तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जास्तीत जास्त शेअर करा आणि आणखीन भेटू अशाच मस्त चविष्ट चमचमीत रेसिपीसोबत. धन्यवाद.